त्या दिवशी मी दिल्लीमध्ये बस स्टँडला आल्यानंतर साडेपाच सहाच्या दरम्यान एक महाराष्ट्रीयन व्यक्ती, ज्याला थोडीफार मराठी येते, आणि एक उत्तर भारतीय माझ्यापाशी आले, फोनवर बोला म्हणलं. आता म्हणलं ठीक आहे बा, बोला तर बोला. बोललं तर वाल्मिक कराड, काय नेते, काय युवराज, कुठे आहेत, काय तुमचा मित्र सरपंच परिषद खलास. म्हणलं असं काय बोल, तुमचाच मित्र एक सरपंच मसाजोगचा. म्हणलं आज तुम्ही तीनशे दोनमध्ये जाणार, एम पी डी तीनशे दोनमध्ये असं म्हणलं. मी म्हणलं ठीक आहे पाहू, म्हणलं जे असेल ते असं बोलला मला डायरेक्ट त्यांनी. मग आज म्हणतात वाल्मिक कराडचा त्या हत्येत सहभाग नाही, मग असं कसं काय? तुम्ही ते प- त्याला साडेपाचलाच कसं माहिती? संतोष अण्णांची डेड बॉडी तर साडेसहाला सापडली ना. म्हणजे ह्याचा अर्थ वाल्मिक कराडचा इन्क्लूड आहे ह्या क्राईममध्ये, ते सगळ्यालाच माहिती आहे.
चौकचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणात मुख्य आरोपी हे वाल्मिक कराड असल्याचं आता पुन्हा एकदा निष्पन्न झालं आहे. कारण की बाळा बांगर यांनी मात्र हा धक्कादायक खुलासा केला असून वाल्मिक कराड यांनी त्यांना फोन करून पाच वाजता माहिती दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली. कारण की सं Santosh Deshmukh यांना मारल्यानंतर मात्र त्यांनी बाळा बांगरला फोन देखील केला आणि त्यामध्ये तुझ्या मित्राला संपवलं असं त्यांनी सांगितलं. असा खळबळजनक दावा आता बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. कारण की गेल्या अनेक दिवसापासून वाल्मिक कराड हा निर्दोष असल्याचं सातत्यानं बोललं जात होतं. अखेर शेवटी सत्य लपत नसतं हे मात्र शाश्वत सत्य आहे. कारण की अखेर शेवटी वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी आहे हे आता शाश्वत सत्य झालं आहे. कारण की गेल्या अनेक दिवसापासून मात्र Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील एक मुख्य आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. तोही सापडल्यानंतर मात्र सर्व काही खुलासे समोर येतील असा दावा देखील आता केला जात आहे.